ग्राहक बंधूंनो, व्हिडिओ बघायला सुरुवात करण्याआधी तुम्हाला दोन गोष्टी करून घ्यायच्या आहेत. त्यातील पहिली गोष्ट अशी की या व्हिडिओची क्वालिटी जी काय आहे ती अगदी हायेस्ट लेवलला सिलेक्ट करून घ्यायची आहे, ज्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार असणाऱ्या शर्टावरचे डिझाईन, पॅटर्न वगैरे तुम्हाला सर्व क्लिअर स्वरूपात दिसायला चालू होते. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये वरती तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, त्या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेटिंगचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात वरती क्वालिटी हा ऑप्शन दिसत असेल, जो मी हायलाइट करत आहे, बघू शकताय तुम्ही. या क्वालिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात खाली ऍडव्हान्स हा ऑप्शन दिसत असेल, जो मी हायलाइट केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. या ऍडव्हान्स ऑप्शनवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऍडव्हान्स ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता सर्वात वरचा जो काही ऑप्शन दिसत असेल या व्हिडिओमध्ये मी दाखवतो तुम्हाला, या व्हिडिओमध्ये हा ऑप्शन सर्वात वरती दिसत आहे. असा तुमच्या मोबाईलमध्ये जो काही ऑप्शन दिसत असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची क्वालिटी अगदी हायेस्ट स्वरूपात दिसायला चालू होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की हा व्हिडिओ तुम्हाला अशा आडव्या स्वरूपात दिसायला चालू असेल, तो तुम्हाला उभ्या स्वरूपात करून घेण्यासाठी तुम्हाला कोपऱ्यात चौकोनचा ऑप्शन दिसत असेल, त्या चौकोनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ अशा उभ्या स्वरूपात दिसायला चालू होईल आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार जे काही सर्व प्रोडक्टचे डिटेल्स असतील अगदी क्लिअर स्वरूपात दिसायला चालू होणार आहेत. तरी ग्राहक बंधूंनो, तुम्ही एवढे सेटिंग केल्यानंतर आता तुम्ही व्हिडिओ बघायला चालू करू शकताय.